फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार, तर आज सोमवारचं आम्ही सगळे पण जाणार आहे महादेवाच्या पाया पडायला. म्हणजे आत्या, मी आणि मिस्टर. पिल्लूला पण घेऊन जाणार आहे पाया पडायला. आणि सोनूला नेलं असतं, पण आम्ही सोनून त्या शाळेत गेले आहे आणि घरी कोणी नाही, त्यामुळे मामा थांबणार आहे घरी. तर आज माझं आवरून झालंय, तर आत्या आवरते. तर पिल्लूचं पण आवरून झालंय, तुम्हाला दाखवते. तर चाललोय आज महादेवाच्या दर्शनासाठी. तर मी आज ही साडी घातलेली आहे.
मला पेढा.
पिल्लूचं आवरून झालंय. हा, पिल्लूला जॉकेटचा ड्रेस घातलाय आज, डंगरी ड्रेस घातलाय पिल्लूला.
मला पेढा आण.
<laughs> हा म्हणती ती, हा म्हणती तू बाबाला हा म्हणा, आणू म्हणा, हा म्हणा, हा हा आणायचा आणायचा.
पेढा पेढा.
तिला कळतं लगेच नवीन कपडे घातल्यावर का हो?
पाटली टाकली. नववी नववी
हा टाकते ना. ना उभं ना उभं.
नववी.
तर तिला ड्रेस घातलेला आहे मस्त, बघते तुमच्याकडं.
चला.
तर आवरून झालंय आमचं. तर हा तिचं गुलाबी दुपटा आहे ना, गार वर सुटतंय.
दुपटामध्ये घेऊन.
हा बाबो, गोड गोड पप्पी घेतली बाबानी, गोड पप्पी घेतली. अरे बाबो.
तर दर्शनाला आलोय आम्ही.
याची पण करू ना.
हम्म.
काय घेऊ? हो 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 हा काय आपल्या इथं काळ्या धोत्र्याचं घ्यावं लागत बरं का बाई. लय काळा धोत्रा मोठा आहे गायांना बोंड तोडून घ्यावं एवढे चारायला. त्या तिन्ही गायांना चार.
तर पूजा चालू आहे. आज सोमवार आहे.
त्याच्यामुळे देवाच्या पाया पडायला आलो महादेवाच्या. आणि धोत्रेचं फुल पण भेटलं. फुलवात पण लावली बरं का. म्हणजे तुपाची फुलवात लावली, घरून तयार करून आणली होती. चांगली असते शिवशंकराला तुपाची फुलवात लावते ना. पिल्लू रडायला लागली होती, पण मी फार शांत झाली आहे ना. नारळ ठेवू ना. वरती पण एक आहे. कुठे ठेवू? आज ठेवू.
आराम.
नारळ फोडते नाही महादेवाला, त्याच्यामुळे मग वाहून दिले फक्त. आपण माझ्या पिल्लूला आणायला. एक फोटो नाही का? अरे बाबा, ती पाहती बाप्पा का.
हात लाव मध्ये.
अच्छा, बाप्पाची पाया पडली. देव बाप्पा, देव बाप्पा, पाया पडून घेऊ. चल, पाया पडू, पाया पडू. अच्छा, सुखी ठेवा. चल.
झालं, चला.
देव बाप्पा सुखी ठेवा. हे ठेवू का तरी थोडं?
नको नको.
थांब ना.
पिल्लू ठेवले देवाला. चला चल, ती खेळती पाहिजे का? चला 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 चला. आले बाबू बाप्पा चुकी ठेवा. चल रिटर्न येऊ हा बाबा, रिटर्न येऊ आपण.
डोक्याला लागेल तिच्या.
नाही. तर आता आत्या दर्शन घेत आहे.
घ्या मोबाईल, चलो.
तुळशीला बी पूजा करा. हो काय रे पिल्लू? तर ती नाही इथं आल्या आल्या रडायला लागली होती आणि मग नंतर परत शांत झाली. पाणी दे तुळशीला घालून सगळं
बाटली जात.
आहे ना. हो तर इथं पाणी पाहिलं का किती छान. ओ काय अगरबत्ती लावते ना.
73 मध्ये होईल.
म्हणजे त्या जन्मसालीच आहे का मंदिर?
हा, हे एक वर्षाने आधी होईल, 1972 मधले पाय.
म्हणजे त्या जन्माच्या
आधी एक वर्ष होईल फक्त.
बाबू 1972.
म्हणजे त्यावेळेस मी ना माझ्या आईच्या पोटात असन आणि तेव्हा याच्या मंदिर झालेलं असेल.
हां
बाप्पाच्या पाया पडून.
पांडुरंगा.
हाय, मग किती दिवस झाले?
हो हो
तो पाहिलं नाही आता.
1972.
फुलवा तिथंच ठेवा बरं का.
हम्म.
हो दर्शन घेते बाबा.
तर आकाचं दर्शन चालू आहे. एक लावली तिथं बाहेर लावते वाटलंच तर.
हो आपल्याला घेऊ ना घरी.
पिलू पण खेळती.
हा हो
झालंय दर्शन आता.
तर आता मिस्टर राहिले होते पाया पडायचे, तर ते बी दर्शन घेत आहे. बाबो, काय वाजलं पिल्लू. रिटर्न या बरं का असंच. पिल्लू न पटत होती त्यावेळेस आम्ही ह्या महादेवाच्या दर्शनाला यायचो है ना. तर ती झाल्यानंतर तिला दर्शनाला पण आणलं होती एकदा, आणि आता परत आलोय तिला घेऊन है ना पिल्लू. बाप्पाच्या पाया पडायला आलो ना आपण.